पुन्हा जमिनीच्या बाजूला घ्यायचं, कुठं व्याज डिव्हिडंड काय असेल तर ते जमिनीच्या बाजूला घ्यायचं आणि साखर तयार करण्याकरता आलेल्या बाजूला घ्यायचं आणि साखर तयार करण्याकरता आलेला खर्च, अल्कोहोल तयार करण्याकरता आलेला खर्च त्यातनं वजा करायचा आणि राहिलेले पैसे सभासदाचा त्या ऊसाचा भाव वाटून घ्यायचं. अशी सहकारी साखर कारखान्याची ऊसाचा भाव काढण्याची पद्धत आणि अशी पद्धत आहे. त्यांनी चालू वर्षी काय केलं, त्या दुसरं एक आहे, एकतीस त्याला साखरेचा सगळा हिशेब निघतो. एकतीस ते नंतर जी साखर शिल्लक असते गोडाऊनमध्ये त्याची किंमत ठरवली धरली जाते, मोलॅसिसची किंमत धरली जाते, अल्कोहोलची किंमत धरली जाते, इतर काय उत्पन्न असेल त्याची उत्पन्नाची किंमत धरली जाते, ते ऍड केली जाते आणि मग त्याच्यातनं खर्च वजा जाता भाव निघतो. यांनी काय केलं, आणि इलेक्शनचं वर्ष लोकांना वाटलं पाहिजे फार यांनी कष्ट केले, म्हणून जे गोडाऊनमध्ये जी साखर शिल्लक होती त्याची किंमत बाजार भावाच्या पोत्याला एकशे एकाहत्तर रुपये धरली. दुसरा भाग असा की एकतीस तीनला हिशेब क्लिअर होतात, ते एकतीस तीनचा हिशेब पैसे शिल्लक दाखवण्यासाठी एकतीस तीनच्या झालेले जो खर्च आहे तो खर्च एकतीस तीन नंतर एक चारला टाकला, म्हणजे पुढच्या वर्षात टाकला. अशा पद्धतीनं पहिले साडेसतरा कोटी रुपये आणि हे साडेपाच कोटी रुपये, तेवीस कोटी रुपये हे त्यांनी त्यातनं बाजूला काढले, जादा पैसे धरले आणि तो भाव काढला. तेवीस कोटी रुपये साडे अकरा लाख टन कशी टनाला दोनशे रुपये, ते दोनशे रुपये तुम्ही साडे छत्तीसशे छत्तीस मधून वजा करा, चौतीसशे छत्तीस रुपये. आपल्या मागच्या इलेक्शनच्या वेळेला ती मंडळी सांगत होती की चारशे चार हजार साठ भाव निघतोय, साठ पन्नास भाव निघतोय. पाच वर्षात कधी एकदा बी दिला नाही. नुसतं खोटं बोलायचं, रिटर्न बोलायचं. आणि अशा पद्धतीने तुम्हाला आपल्याला मागच्या वेळेला फसवलं. आपलं काय म्हणण्याचा थोडस गैरसमज झाला. काय झालं त्या परिणाम, अहो त्याने बाबा आयुष्यात एकच गोडाऊन मार, त्या गोडाऊनला टाकली प प्लास्टिकचे पत्रे वर जात आहे आणि ते वाराला सुटले ते पाच प्लास्टिकचे पत्रे त्या बुकात निसटले.
पत्रे उडाले, पावसात पाणी आत आलं, फार मोठी थप्पी लावली आणि सगळी भिजत भिजत खाली आली. मित्रांनो, त्रेचाळीस हजार पिशव्या भिजल्या, सात हजार पिशव्या खराब झाल्या, पन्नास हजार झालं, दहा हजार पोतं कालच्या पावसात भिजलं, साठ हजार झालं. तर साठ हजार पोती पन्नास किलोची म्हणजे शंभर किलोची तीस हजार पोती झाली. आज अडतीस रुपये पोत्याचा म्हणजे साखरेचा भाव आहे, म्हणजे तीस हजार गुणिले अडतीस अडतीस अडतीसशे रुपये किती पैसे होतात बघा. अकरा कोटी चाळीस लाख रुपयाची साखर भेटली. काय आहे का अकरा कोटी चाळीस लाख म्हणजे पोत्याला टनाला शंभर रुपये आपले गेले. आता ते म्हणते प्रोसेस करायची, आपण करायची, होय चालू वर्षी गेले. आता ही साखर तुम्हाला कसं कारखान्याचा सीझन सुरू झाल्यानंतर ते मेल्टिंगला टाकता येईल, त्या मशीनमध्ये टाकता येईल, त्याला पुन्हा पाक करायचा, पुन्हा त्याला केमिकल लावायचं, पुन्हा त्याला बारदाना लावायचा, त्याच्यामध्ये नंबरिंग करायचं, त्याला जोरा लावायचा, हमाली द्यायची. अशा पद्धतीनं ती साखर परत रिमेल्टिंग करायची. रिमेल्टिंग करत असताना त्या साखरेचे काही भाग जळतो पुन्हा तर गरम केल्यामुळं, आणि ते साखरेची क्वांटिटी कमी होते, नुकसान होतं. अशा पद्धतीनं पोत्यामागं एकशे पंधरा ते एकशे वीस रुपयाचं नुकसान होतं. शिवाय ती साखर चालू सीझनला विकायलाच मिळणार नाही, पुढच्या वर्षी साखर विकायला जाईल. त्याचं कारण असं आहे, आता कारखाना चालू नाही, स्टीम नाही, कशात प्रोसेस करणार. पुढच्या वर्षी साखर कारखाना सुरू झाल्यानंतर दर महिन्यात पाळीला ते दोनशे चारशे पाचशे पोतं त्यात टाकावं लागेल, त्याची रिप्रोसेस करावं लागेल, त्यात पुन्हा नवा बारदान द्यावं लागेल, ते होणारा लॉस सोसावा लागेल, आणि अशा पद्धतीनं ते दुसरं नुकसान. तिसरं भागाचा एक दिवशी आम्ही कारखान्यात गेलो, म्हणजे मशीन आणलेले कारखाना असं करा तसं करा, म्हणजे बघायचं तर आत गेलो, त्यांनी सिरप सल्फेटेशनचं एक मशीन घेतलं होतं आणि एक डस्ट डस्ट कॅचर घेतलं, साखरेचा फुफुटा उडतो ना, ते गोळा करायचं मशीन घेतलं होतं. ते दोन्ही मशीन चालली नाहीत. मग आम्ही आत गेलो, त्याचा कारभार आहे, त्याचा कारभार आहे.
आता नवीन आपल्याकडं हार्वेस्टर ऊस तोड, आता नवीन आपल्याकडं हार्वेस्टर ऊस तोड, ते हार्वेस्टर ते हार्वेस्टरनं ऊस तोडत असताना ते बारीक काय बारक्या तुकडे होतात, त्या आपल्या मोठ्या वाहनात भरायच्या, आणायच्या, वजन करायच्या, त्या खाली करत असताना त्याला जे खाली काय करायचं क्रेन पाहिजे ते क्रेन आपल्याकडे नाही. मग नंतर त्यासाठी त्यांनी आपल्याकडे नाही. मग नंतर त्यासाठी त्यांनी मशीन घेतलं, टिपलर टेबल त्याचं नाव आहे. टिपलर बावीस लाखाचा घेतला, बावीस लाखाचा घेतला. ते डस्ट कॅचर चालला नाही, ते डस्ट कॅचर चालला नाही आणि केमिकलचा खर्च वाढला. अशा पद्धतीचं आणि अशा पद्धतीनं काम चालू राहिलं तर आपल्याला पैसे मिळतील काय याचा विचार. आणि हे जर दूर करायचं असेल तर ती सगळी पार्टी मोकळी केली पाहिजे, त्यांच्या ह्याच्यावरचा भार कमी केला पाहिजे, चांगल्या विचाराची माणसं तिथं आणली पाहिजे आणि चाललेली वाताहत आहे ती आपल्याला थांबवली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार आहे ते आपल्याला थांबवली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार करणारी माणसं तिथं आपण पाठवली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्या विनंती आहे की येत्या बावीस तारखेला मतदान आहे, आपल्याला सगळ्या सभासदांना मतदानाला तिथं जायचं आहे. त्या मतपत्रिका तुम्हाला मिळते की किटलेचा शिक्का दिसला, चित्र दिसलं की शिक्का मारायचा. जेवढ्या पत्रिकेवर किटलीचा शिक्का दिसेल तेवढ्या पत्रिकेवरती किटलीवर शिक्का मारायचा आणि आपलं पवित्र मत त्या पेटीत टाकायचं आणि आपल्या कारखान्याचा कारभार निवडायचं काम आपल्याला करायचं. अशा पद्धतीने आपण काम केलं, चांगले प्रतिनिधी तिथे गेले, कारखाना चांगला चालत, हे कोणाला ज्योतिषाला विचारायची गरज नाही, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी विचार करा, आपलं जे पॅनल उभं केलंय विचाराचं पॅनल आहे. त्या पॅनलमध्ये एक रिटायर्ड प्राध्यापक आहे, एक रिटायर्ड मास्तर आहेत, तीन वकील आहेत, दोन तीन इंजिनियर आहेत.
बाकीचे ग्रॅज्युएट आहेत, सगळी शेतकरी कुटुंबातली शेती करणारी मंडळी आहेत. आपलं हे जे सगळं कारभार आहे ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे कारखानदारी उभी केली ती कारखाना चालवायचा, चांगल्यापैकी भाव शेतकऱ्यांना द्यायचा, एवढ्यासाठी ते कारखान्याचे हे निर्मिती आहे. त्यांना सांगितलं, नेत्यांनी सांगितलं, दोनशे एकोणतीस.